मिरजे श्री दुर्गामाता दौडला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची उपस्थिती, शेकडोंच्या संख्येनं धारकरी दौंडमध्ये सहभागी, मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचे विनायक माईनकर यांचे आवाहन. मिरजे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव निमित्त श्री दुर्गामाता दौड आयोजित करण्यात आली आहे. आज SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही दौड पार पडली. पहाटे शिवतीर्थ येथे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते भगव्या ध्वजाचे पूजन करून दौडची सुरुवात करण्यात आली. यावेळी शेकडोंच्या संख्येनं धारकरी उपस्थित होते. गेले 7 दिवसामध्ये ही दौड मोठ्या उत्साहात संपन्न होते आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते मिरज शहरातील विविध मार्गावर ही दौड मार्गस्थ होते. यावेळी जागोजागी हिंदुत्ववादी संघटना तसेच भगिनी यांच्याकडून भगव्या ध्वजाचे पूजन करून औक्षण केले जाते. दसऱ्यापर्यंत ही दौड सुरू राहणार असून सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या दौडमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन विनायक माईनकर यांनी केलेलं आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मिरज विभागाच्या वतीनं घटस्थापना ते विजयादशमी यावर्षी 11 दिवसाची दौड आहे. पहिल्या दिवशीपासून मोठ्या उत्साहात हजारोंच्या संख्येने सर्व तरुण हिंदू बांधव उपस्थित आहेत आणि आपण भारत मातेच्या कपाळावरचं टिंकू अभेद्य टिकावं, त्यानंतर या इस्लामी आक्रमकांपासून भारत मातेचं संरक्षण व्हावं, तरुणांच्या देशभक्ती, धर्मभक्ती, राष्ट्रभक्ती जागृत व्हावी यासाठी आई तुळजा भवानीकडं मागणं मागायसाठी आपण सर्व हिंदू बांधव रोज शिवाजी महाराजांच्या पायापाशी जमा होतोय आणि तिथून आपण लक्ष्मी मार्केटामध्ये लक्ष्मीपर्यंत आपण दौडत दौडत ही सगळी दौड घेऊन जात असतोय. आणि त्यानंतर वेगवेगळ्या भागात आपण ज्या हिंदू बांधव आपलं स्वागत करतायत त्यासाठी प्रत्येक भागात आपल्या कार्याचा प्रसार प्रचार व्हावा, राष्ट्रभक्ती धर्मभक्ती जागृत व्हावी यासाठी प्रत्येक भागात आपण हजारोंच्या संख्येने जात असतोय. यावर्षी सुद्धा चांगल्या मोठ्या उत्साहात हजारोंच्या संख्येने तरुण या दुर्गामाता दौडीत सहभागी होत आहेत. पावसाचे दिवस असताना सुद्धा, 3 दिवस पाऊस असताना सुद्धा म्हणजे मागच्या वर्षीचे सगळे आकडे मोडीत काढून मोठ्या संख्येनं यावर्षी दौड पार पडत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.